प्रवासादरम्यान आपले सामान सुरक्षित राहण्यासाठी आपण ट्रॉली, सुटकेस किंवा बॅग यांना कुलूप किंवा साखळी लावून ठेवतो. असे केल्याने चोर किंवा अनोळखी व्यक्ती आपल्या बॅगेतील मौल्यवान वस्तूंना हात लावू शकणार नाही. पण तुम्ही कधी कुलूप नाही तोडता सामान चोरी झालेलं पाहिलं आहे का? तर सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओत चोर कशाप्रकारे कुलूप नाही तोडता बॅगेतील मौल्यवान वस्तू चोरू शकतो याची झलक दाखवली आहे. व्हायरल व्हिडिओत तुम्ही पाहू शकता की स्टेशनवर लोकांची एकच गर्दी जमली आहे. चेन लावलेल्या बॅगमधून मौल्यवान वस्तू चोर कसा चोरतो याची एक झलक दाखवण्यात आली आहे. एक पेन घेऊन या चेन लावलेल्या बॅगला उघडलं जात आहे. बॅगेच्या चेनच्या अगदी मधोमध हा पेन घुसवून ही चेन पूर्णपणे तोडून सामान अगदी सहज काढले जाते आहे. व्हायरल होणारा हा व्हिडिओ एकदा तुम्ही सुद्धा नक्की बघा. तुम्ही पाहिलं असेल की एक व्यक्ती पेनच्या मदतीने बॅगेची चेन तोडते आणि आतून वस्तू बाहेर काढते. यानंतर ती व्यक्ती पुन्हा पूर्वीप्रमाणे बॅगची चेन अगदी जशीच्या तशी बंद करते. त्यामुळे प्रवाशांना कल्पना सुद्धा नसते की त्यांचे सामान चोरी करण्यात आले आहे. एक व्यक्ती प्रवाशांच्या सुरक्षेसाठी चोरांची ही चोरीची युक्ती सगळ्यांना सांगतो आहे, जेणेकरून प्रत्येक जण सामानाकडे जास्त लक्ष ठेवतील. ट्रेनमधून प्रवास करताना कुलूप लावलेल्या वस्तू चोरीला कशा जातात हे आज या व्हिडिओतून पाहायला मिळालं आहे. सोशल मीडियावर हा व्हिडिओ रिकी रवींद्र राजवत या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे.